बोल, काय मीटिंग विषय झाला?
की खरटमल साहेबांनी मला अचानक सांगितलं की मला काही कारणास्तव मुंबईला शक्य नाही, तुम्ही मुंबईमध्ये असाल तर पार्टीची मिटिंग अटेंड करा. आणि त्यांचा प्रांजळ आणि स्वच्छ हेतू होता की ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे आणि विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी बूथपैकी दीडशे पावणे दोनशे बूथ ह्या माणसाने एकट्याने सांभाळले जेव्हा महेश कोठे विधानसभेचे उमेदवार होते. आणि ह्या लोकांनी काय केलं काय नाही याचे ते शहराध्यक्ष असल्यामुळे त्यांना इतिंबूत माहिती होती. आणि जेव्हा पवार साहेबांनी आम्हाला बैठकीला बोलवलं, यांनी यांची मतं मांडली पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी आणि मी माझं मत मांडलं. परंतु पवार साहेबांना मी जो माझा अभ्यासपूर्वक तिथं स्टडी सांगितला आणि पवार साहेबांनी सक्सेना ताईंना माझा नंबर घेण्यासाठी आवर्जून सांगितलं आणि माझ्या विषयाचेच धागे धरून पवार साहेबांनी स्वतःचे भाषण केलं आणि त्याच्यामुळे याला जलशी झाल्यामुळं त्या लोकांनी माझा अपप्रचार करण्याचं षडयंत्र केलं. म्हणजे योद्धा जेव्हा पराभूत होत नसतो तर तेव्हा बदनाम केला जातो. मी भाजपचा आहे असं त्यांचे आरोप आहेत आणि त्यांनी सुभाष देशमुखचे काही फोटो व्हायरल केलेले आहेत. वास्तविक पाहता सुभाष देशमुख हे लोकमंगल परिवाराचे एक सदस्य आहेत आणि लोकमंगल परिवार जेव्हा आम्ही चालवतो तेव्हा तिथे कुठलंही राजकारण नाही, सगळ्याच पक्षाचे लोक तिथे येतात. मी लोकमंगलचे अन्नपूर्णा योजना आहे तिथली एक सेवा नित्य नियमाची मी घेतोय. दररोज लागणारे काही तेल देतात, काही मीठ देतात, त्यातलीच एक सेवा मीही घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं सुभाष देशमुखांचे माझे वैयक्तिक घरचे संबंध आहेत, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. मी दोन हजार नऊ पासून काँग्रेस रितसर जॉईन केलेली आहे आणि माझी भाजपनं दोन हजार नऊ सालीच हकालपट्टी झालेली आहे. मी तसा मूळ काँग्रेसचा सत्त्याण्णव पंच्याण्णव शहाण्णवला मी वार्ड अध्यक्ष होतो. सत्त्याण्णवला माझ्या नेतृत्वाखाली हरिदास गायकवाड हे काँग्रेसच्या चिन्हावर मी निवडून आणले आणि दोन हजार सातला अपवादाने मला भाजपचं तिकीट मिळालं. म्हणजे मिळालं म्हणण्यापेक्षा काही कारणास्तव मला तिथं लढावं लागलं आणि मी तिथं लढल्यानंतर लगेच दोन हजार नऊ ला मी भाजप सोडली, पण दोन हजार नऊ ला सोडली. तिथून आजपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं काम करतोय. कोठे परिवारांबरोबर कायम अटेंड आहे. याच्या व्यतिरिक्त माझा कुठल्याही भाजपमध्ये पद नाही किंवा कुठल्याही याचा हे नाही. प्रणितीताई शिंदेचंही लोकसभेला मी तेवढ्याच ताकदीनं काम केलं आणि रिझन दिला. मी जेव्हा जेव्हा काम करतो, जेव्हा जेव्हा एखाद्या पक्षाचा झेंडा घेतो तो प्रामाणिकपणे घेतो आणि प्रामाणिक रिझन देतो. मला नेत्यांपर्यंत वर जायची मुळीच इच्छा नसते. मला सर्वसामान्याचं काम करायचं आवडतं आणि मी सामाजिक कार्यकर्ता पहिला आहे आणि मग राजकीय आहे. ह्याच भावनेतून मी आजपर्यंत काम करत आलोय आणि इथून पुढेही करेन.
म्हणजे तुम्ही भाजपचे नाही तर राष्ट्रवादीचे आहे म्हणजे असं?
हो, मी विधानसभेला अनेक सभा केलेत. जयंत जयंत पाटील साहेब माझ्या हॉटेलला आलते, धैर्यशील दादा मोहिते पाटील आलते, आपले खरे आमदार आलते, महेश कोटेंच्या दोन वाजूस्तोवर सगळ्या मुलाखती माझ्या हॉटेलला चालल्या आणि त्यांच्या सगळ्याच्या जेवणाचा मी एक रुपया न घेता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून दीड लाख रुपये मी त्या टायमाला खर्च केलेला आहे. काय दीड लाख रुपये, आणि मी पार्टीकडनं कधीही रुपया घेतला नाही. पण ह्या चोरांनी जे माझ्यावर आरोप करतात, माझी त्यांच्या माझ्याकडे त्यांची कुंडली आहे की कोण कुठं पैसा घेतला, कोणामार्फत घेतला, काय घेतला भाजपचा, आणि हे त्यांना भीतीदायक वाटत आहे की आता हा माणूस खरा आणि सच्चा आहे, उद्या पार्टी समोर आपल्याला उघडं करेल. आणि त्याचीच झलक मुंबईच्या पार्टी कार्यालयामध्ये त्यांना ती दिसली आणि घाबरून ते सैरवैर झालेले आहे, दुसरं काय नाही.